कुर्ल्यातील बेस्ट बस अपघाताने संपूर्ण मुंबईला हादरवून सोडलं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सोमवारी रात्री कुर्ल्यात झालेल्या भीषण बस अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला, तर 49 पेक्षा जास्त जखमी झाले. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या आणि जखमी झालेल्यांची नावे समोर आली आहेत. अपघातास जबाबदार असलेला बसचालक संजय मोरेला अटक करण्यात आली आहे. तपासात असे समोर आले आहे की, बस चालक संजय मोरे याला बस चालवण्याचा फारसा अनुभव नव्हता. सोमवारी रात्री कुर्ल्यात जे घडलं त्याची कोणी कल्पनाही केली नसेल. रात्री 9 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास कुर्ला पश्चिमेकडील अंजुम-ए-इस्लाम शाळेजवळील एमज बारवे रोडवर एका भरधाव वेगाने आलेल्या बसने अनेक गाड्यांना धडक दिली, अनेक निष्पाप नागरिकांना चिरडले. अवघ्या काही क्षणात झालेल्या या अपघातामुळे प्रचंड गदारोळ माजला. वाकड्या तिकड्या चालणाऱ्या बसच्या रूपाने मृत्यू समोर येत असल्याचे पाहून लोक घाबरले, जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळू लागले. काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. 100 मीटरच्या परिसरात त्या बसने 30 ते 40 गाड्यांना धडक दिली, अनेक लोकांना चिरडलं. यामध्ये 49 लोक जखमी झाले असून 6 जणांचा मृत्यू झाला आहे. जखमींवर भाभा रुग्णालयासह विविध रुग्णालयात उपचार सुरू असून काहींची प्रकृती चिंताजनक आहे. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होत आहे. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या आणि जखमी झालेल्यांची नावे समोर आली आहेत. अपघातास जबाबदार असलेला बसचालक संजय मोरेला अटक करण्यात आली आहे. तपासात असे समोर आले आहे की, बस चालक संजय मोरे याला बस चालवण्याचा फारसा अनुभव नव्हता. सोमवारी रात्री कुर्ल्यात जे घडलं त्याची कोणी कल्पनाही केली नसावी. काल रात्री झालेल्या या अपघातात आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झाला असून 49 पेक्षा अधिक नागरिक जखमी झाले आहेत. त्यांच्यावर विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातातील मृतांची आणि जखमींची नावे समोर आली असून मृतांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कनिस अन्सारी, वय 55, आफरीन शाह, वय 19, अनम शेख, वय 20, शिवम कश्यप, वय 18, विजय गायकवाड, वय 70, फारुख चौधरी, वय 54 यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यापैकी चौघे हे कुर्ला येथील भाभा रुग्णालयात दाखल होते, तर एक कोहिनूर रुग्णालयात आणि अन्य एक मृत व्यक्ती हबीब रुग्णालयात होती. या 6 जणांच्या अकस्मात आणि दुर्दैवी मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबियांच्या शोकाला पारावार उरलेला नाही. सोमवारी रात्री बेस्टच्या या इलेक्ट्रिक बसने अनेकांना चिरडलं. या घटनेत आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 49 जण जखमी असल्याची माहिती आहे. सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृतांचा आकडा वाढण्याचीही भीती व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी पोलिसांनी चालक संजय मोरेला अटक केली आहे. सुरुवातीला बसला ब्रेक फेलच झाल्याने अपघात झाल्याचं सांगितलं गेलं. तसेच संजय मोरेने मद्यप्राशन केल्याचंही सांगण्यात आलं. मात्र संजय मोरेने मद्यप्राशन केलं नव्हतं. तसेच बसमध्येही कुठला तांत्रिक बिघाड नसल्याचं तपासात समोर आलं आहे. त्यामुळे सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. लॉकडाऊन नंतर संजय मोरे हा बेस्टमध्ये कंत्राटी वाहन चालक म्हणून कामाला लागला. तेव्हापासून ती लहान बस चालवायचा. त्यानंतर नुकतंच त्याला मोठी इलेक्ट्रिक बस चालवायला देण्यात आली होती. त्यापूर्वी त्याला 10 दिवसांचं ट्रेनिंगही देण्यात आलं होतं. मात्र अपुरा अनुभव आणि माहिती असलेल्या संजय मोरेच्या हाती थेट इलेक्ट्रिक बसचं पॉवर स्टेअरिंग देण्यात आलं. कदाचित हेच या अपघाताचं सर्वात मोठं कारण ठरलं, असं बोललं जात आहे. पॉवर स्टेअरिंग असलेल्या वाहनांना वळवण्यासाठी स्टेअरिंगला जास्त जोर लावावा लागत नाही. स्टेअरिंग हलकं फिरवलं तरी वाहन वळतं. पण बेस्टच्या जुन्या गाड्या चालवण्याची सवय असलेल्या संजय मोरेला याची कल्पना होती का? त्याला त्या स्टेअरिंगचा अनुभव होता का? असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. जुन्या बेस्ट बस चालवताना चालक गरागरा स्टेअरिंग फिरवताना आपण पाहिलं असेल. पण बेस्ट बस चालकाच्या हाती जर अचानक पॉवर स्टेअरिंग आलं तर जुन्या बसची सवय सुटायला नक्कीच वेळ लागतो. अशा वेळी गाडी चालवताना चालकाला जरा अवघड जातं. असंच काहीसं संजय मोरे सोबत घडलं आहे का, असाही सवाल उपस्थित करण्यात येत आहे. याबद्दल अधिक तपास चालू आहे. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.